नवीन वर्ष जे आहे ते सर्वांनी अतिशय जबाबदारीने साजरा करण्याच्या सूचना आमच्या वरिष्ठांमार्फत देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये आपण पूर्ण झोनमधून 510 कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त जो आहे तो लावलेला आहे. शिवाय जवळपास 40 अधिकारी यामध्ये सहभागी होणार आहेत. यामध्ये गुन्हेगार चेकिंग तसंच ठिकठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करण्यात येणार आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कुणीही ड्रिंक घेऊन वाहन चालवू नये. ड्रंक अँड ड्राईव्हची ही कारवाई आम्ही नाकाबंदीच्या ठिकाणी करणार आहोत. संध्याकाळी आम्ही या नाकाबंदीचे जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्यामध्ये नाकाबंदी लावणार आहोत आणि ट्रॅफिक विभागाच्या मदतीने पण ट्रॅफिकच्या ज्या केसेस आहेत ड्रंक अँड ड्राईव्हच्या ते करण्यात येणार आहे. यासाठी मेन जे आपले अल्कोहोल मीटर असतात चेकिंगचे ते प्रत्येक पोलीस स्टेशनला त्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि सर्वांनी नवीन वर्ष जे आहे ते अतिशय जबाबदारीने साजरं करावं आणि एक आपल्या चांगल्या सुजाण नागरिकाची भूमिका यामध्ये पार पाडावी असं पोलीस विभागातर्फे आवाहन करण्यात येत आहे. संबंधित सर्व पालकांना आवाहन करण्यात येत आहे की आपला पाल्य नक्की कुठल्या ॲक्टिव्हिटीमध्ये आहे, काय त्याची कारवाई सुरू आहे याकडं लक्ष ठेवावं, जेणेकरून कोणतीही कायदेशीर प्रक्रिया त्यांच्यावरती होऊ नये यांची पूर्ण जबाबदारी जी आहे ती पालकांची आहे. त्यांनी ते व्यवस्थित लक्ष दिलं तर कुठलीही ही अप्रिय घटना जी आहे ते अगदी नवीन वर्षाच्या सुरुवातीस घडणार नाही.